बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण मांडून बसलेली ही आकाश नन्नवरेची आई रेखाताई आहे. तिनं 22 वर्षाचं तरणबाण पोर गमावलाय. मेहकर तालुक्यातील माळीपेठचं नन्नवरे कुटुंब मागील आठवडाभरापासून उपोषण करत आहे. मागील मे महिन्यात 24 तारखेला आकाशला जबर मारहाण करण्यात आली होती. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला होता. मृत्यूपूर्वी आकाशनं जे सांगितलं त्यावरून आकाशचं कुटुंबीय या हत्येमागं योगेश सौभागे यांचा हात असल्याचा आरोप करत आहे. परंतु पोलिसांनी सौभागे विरोधात गुन्हा दाखल केलेला नाही. जोपर्यंत सौभागेला अटक करत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवू, प्रसंगी आत्मदहन करू, असा इशारा मृतक आकाश नन्नवरेच्या आईनं दिलाय.
माझं नाव रेखा राजू नन्नवरे. माझ्या मुलाचे नाव आहे आकाश राजू नन्नवरे. माझ्या मुलांनी 5,000 रुपये घेतले होते. काही रक्कम दिली होती, काही बाकी राहिली होती. तर त्या मुलांनी त्या जसं मारायला आले होते तर धमकी दिली होती त्या योगेश सौभाग्यानं की तुला एकतरी दिवस मोडून टाकीन, अशी धमकी दिली होती.
आकाशची आत्या शोभाताईनं प्रशासनाविरोधात आरोप केले. 8 दिवस उलटूनही कुणीच आंदोलनाची दखल घेत नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
आम्हाला कलेक्टर साहेबांनी कोणी येऊन भेटले नाही, काही नाही. आमच्या मुलावर जर या लोकांनी काही कारवाई नाही केली तर आम्ही आत्मदहन करू. नाही आम्हाला कलेक्टर साहेब येऊन भेटले ना, DSP साहेब येऊन भेटले ना, कोणी येऊन भेटलं, आम्हाला कोणी विचारलंही सुद्धा नाही तुमचे काय आहे काय नाही, काय विचारलं नाही.
पवन ननवरे हा आकाशचा भाऊ आहे. त्याचा आरोप आहे की पोलिसांनी पैशांची देवाणघेवाण करून मुख्य आरोपीला सोडलाय.
मेहकर पोलीस स्टेशनचे ठाणेदार राजेंद्र शिंगटे साहेब यांनी योगेश सौभागेसोबत आर्थिक घेवाणदेवाण करून सदर त्यांचे नाव FIR मधून काढून घेतलेले आहे. आणि आम्ही आपल्या योगेश सौभागेकडे म्हणजे गेलतो, आम्ही शिंगटेकर साहेबाकडे गेलतो. शिंगटे साहेबाला आम्ही बोललो सर की याने सर्व केलेलं आहे, सर्व गुन्हा याचा आहे. तर शिंगटे साहेबांनी काही आमचं ऐकलेलं नाही आहे. शिंगटे साहेब बोलले की तुम्ही जे सांगाल ते आम्ही करणार नाही आहे. याच्यावरून कळते की शिंगटे साहेबांनी 30 लाख रुपये खाल्ले होते. तर आम्ही खूप वेळा त्यांना सांगितलं सर की असं झालेलं आहे, तुम्ही गुन्हा काही घेतला नाही. आणि
या संपूर्ण प्रकरणात मेहकरचे सामाजिक कार्यकर्ते मोहन बाभुळकर यांनी पोलीस आणि प्रशासन दोघांनाही आडव्या हाताने घेतलाय. विशेष म्हणजे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्यावरही बाभुळकर यांनी आरोप केलाय.
आकाश नन्नवरे या तरुणाची जी हत्या झालेली आहे दिवसाढवळ्या, या तरुणाला आणि त्याच्या आईला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. जे आरोपी आज मोकाट फिरत आहेत यांना प्रशासनाने तात्काळ अटक करण्यात यावी. यांच्या पाठीमागे जे राजकीय वर्धस्थ आहेत यांना धडा शिकवला गेला पाहिजे, जेणेकरून समाजामध्ये अशी हत्या वगैरे घडता कामा नये. या ठिकाणी पोलीस प्रशासन हे कुंभकर्णाची झोप घेत आहे. या ठिकाणी साई मेहकरमध्ये राहणारे हे जे उपोषणाला बसलेले आहेत, या ठिकाणी जे मंत्री महोदय आहेत यांची साधी भेटही दिलेली नाही. मंत्री महोदयाचं काम आजचं म्हणजे माझे कुटुंब माझी जबाबदारी, हीच प्रतापराव जाधव यांची जबाबदारी चालू आहे असं मला याच्यातून निष्कर्ष वाटतो.
आकाशच्या हत्येत प्रत्यक्ष सहभाग कुणाचा, यामागं कारस्थान कुणाचं, नेमकं प्रकरणातील सत्यता काय, याचा तपास पोलिसांनी करणं अत्यंत गरजेचं आहे. जर संबंधित ठाणेदारांकडून पक्षपात केला जात असेल तर वरिष्ठांनी तपास आपल्या हाती घेऊन दूध का दूध आणि पाणी का पाणी करावं. व्हिडिओ जर्नलिस्ट अजय काकडेसह Ranjitsinh Rajput, city plus, Buldhana.